नेहमी नेहमी तेच पनीरच्या भाज्या नको असतात, काहीतरी वेगळं मस्त चविष्ट अशी पनीरची भाजी सगळ्यांना आवडतो. तर हॉटेलमध्ये वगैरे गेल्यानंतर आपल्याला तिथं वेगळं पनीर पाहिजे असेल तर या पद्धतीचा पनीर पसंदा सांगितला जातो. करायला थोडंसं वेळ लागतो पण चवीला मस्त लागतो. तर एवढी महागडी डिश जर तुम्ही घरी बनवताल तर मस्त चवीचा आणि स्वस्तात मस्त तयार होणार. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी साधारण 12 ते 15 माणसांना पुरेल इतकी ही भाजी तयार करणार आहे. तर इथे मी एका कढईमध्ये साधारण 4 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. अर्धा किलो कांदे उभे पातळ चिरून घेतलेले आहे. छान परतून घ्यायचं रंग चेंज होईपर्यंत. सोबतच 2 ते 3 हिरव्या मिरच्यासुद्धा टाकून घेतलेल्या आहे. त्याचबरोबर इथे मी 400 ग्राम टोमॅटो छान पिकलेले लाल असलेले उभे पातळ फोडी चिरून घेतलेले आहे, ते सुद्धा यामध्ये टाकून घेतलेले आहे. टोमॅटो हलकंसं नरम होईपर्यंत आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. सोबतच इथे मी पाव कप इतकं काजू गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलेला होता, ते यामध्ये टाकून घेतलेला आहे. साधारण अर्धा तास भिजत ठेवलेला होता. सोबतच यामध्ये टाकत आहे साधारण 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि 2 इंचाचं आलं. आलं थोडंसं चिरून टाकलेलं आहे म्हणजे पटकन यामध्ये वाफल्या जातो. त्याचबरोबर इथे मी अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेला आहे, म्हणजे सगळे जिन्नस पटकन असं नरम होतात. आता आपल्याला झाकून नरम होईपर्यंत वाफून घ्यायचं आहे साधारण एक 10 मिनिटासाठी. मधात 1 ते 2 वेळेस आपल्याला चेक करायचं आहे जेणेकरून हे करपणार नाही. 10 मिनिटानंतर इथे तुम्ही बघू शकता सगळे जिन्नस छान असं वाफल्या गेलेले आहेत. टोमॅटो छान असं नरम झालेला आहे. आता थंड करायला बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपण पनीर कट करून घेऊया. तर इथे मी अर्धा किलो पनीर घेतलेला आहे. तर 12 ते 15 माणसाला पुरेल इतकी आपण हे भाजी करणार आहोत, त्यासाठी पनीर इतकं घेतलेलं आहे. तुम्हाला जर कमी माणसांसाठी करायचं असेल तर पनीरचं प्रमाण बाकी सगळे जिन्नस अर्धे अर्धे घेऊ शकता. तर इथे मी हे पनीर चौकोनी या पद्धतीने थोडीसे मोठे काप करून घेतलेले आहे. तर हॉटेलमध्ये तर यापेक्षा मोठे मोठे असे काप असतात. तर इथे आपल्याला हे सँडविचप्रमाणे छान असं भरून घ्यायचं आहे. त्यासाठी या पद्धतीने थोडीसे पातळ मोडीवर आणि त्याचबरोबर चौकोनी असे काप करून चौकोनी काप करून घेतल्यानंतर शिल्लक राहिलेलं जे पनीर आहे म्हणजेच थोडे मोठे तुकडे जे असतात त्याला आपण मोठे काप करू शकत नाही, तसे जे पनीर आहेत त्याला या पद्धतीने हाताने मॅश करून घेतलेलं आहे. आणि यापैकी साधारण 1-2 मोठे चमचे इथे मी पनीर बाजूला काढलेलं आहे आणि शिल्लक राहिलेल्या पनीरमध्ये आपल्याला पावडर मसाले टाकून घ्यायचा आहे. तर इथे मी अर्धा चमचा इतकं धने पावडर, एक पाव चमचा चाट मसाला, अर्धा चमचा काळे मिरे पूड, पाव चमचा इथे मी भाजलेल्या जिऱ्याची पूड, थोडीशी कोथिंबीर आणि अर्धा चमचा आलं लसणाचं पेस्ट, सोबतच चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे मी टाकत आहे रंगासाठी साधारण एक अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर आणि 2 मोठे चमचे काजूचे थोडेसे ओबडधोबड कुटून घेतलेले काप, असं जाडसर असं कुटलेलं बदामाचं कापसुद्धा 2 चमचे टाकून घेतलेलं आहे.
2 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत, ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपण जे पनीरचे चौकोनी काप करून घेतलेले होते त्यामध्ये या पद्धतीने आपल्याला भरून घ्यायचं आहे आणि वरतून अशा पद्धतीने पनीर लावून घ्यायचं आहे. एक प्रकारचा सँडविच समजू शकता तुम्ही. तर इथे आपल्या सगळ्या चौकोनी कापामध्ये याच पद्धतीने आपल्याला सँडविचप्रमाणे भरून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे सगळं छान असं तळून घ्यायचं आहे. तर इथे सगळे मी याच पद्धतीने भरून घेतलेलं आहे. तर ठिकाणी सगळे पनीरचे क्यूब आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचं आहे आणि मधली जे स्टफिंग आहे ते बाहेर येऊ नये म्हणून आपल्याला छान असं याला कोटिंग करून घ्यायचं आहे. तर इथे मी बाउलमध्ये साधारण पाव कप इतकं कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. चिमूटभर मीठ टाकून थोडंसं पाणी टाकून याची पातळ असं हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे आणि सोबतच कोरडं पीठ इथे घेतलेलं आहे, ते सुद्धा कॉर्नफ्लोअरच आहे. तयार करून घेतलेलं जे पनीरचं क्यूब आहे या मिश्रणामध्ये आपल्याला बुडून घ्यायचं आहे. त्यानंतर कोरड्या पिठामध्ये आपल्याला छान असं घोळून घ्यायचं आहे. सगळे पनीरचे क्यूब याच पद्धतीने तयार करून घ्यायचं आहे. आपल्याला पनीरचे जे क्यूब आहेत ते फ्राय करून घ्यायचं आहे. तर पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला तयार करून घेतलेले जे पनीरचे क्यूब आहेत ते यामध्ये टाकून सगळीकडून छान लालसर होईपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. तर आलटून पलटून आपल्याला छान असं लालसर होईपर्यंत हे तळून घ्यायचं आहे, जेणेकरून खात्या वेळेस याची चव मस्त येते. यामध्ये जे आपण स्टफिंग भरलेलं आहे ते बाहेर येऊ द्यायचं नाही हे लक्षात ठेवा. अगदी हळूवारपणे सगळीकडून आपल्याला छान असं लालसर होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता सगळीकडून छान असं तळल्या गेलेलं आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आता तयार करून घेतलेलं जे वाटण होतं ते सगळं थंड झालेलं आहे. मिक्सरमधून जमेल तेवढं बारीक याची प्युरी तयार करून घ्यायचं आहे. तर भाजीमध्ये डायरेक्ट पावडर मसाले टाकण्यापेक्षा या पद्धतीने आपल्याला थोडंसं पाण्यामध्ये मिक्स करून टाकल्यामुळे चव छान येते आणि भाजीला छान दाटसरपणा येतो. तर इथे मी एका बाउलमध्ये साधारण 2 चमचे बेडगी मिरची पावडर, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा भाजलेले जिऱ्याची पूड, अगदी छोटा अर्धा चमचा गरम मसाला इथे मी टाकून घेतलेला आहे. थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. भाजीला फोडणी देण्यासाठी कढईमध्ये साधारण एक 4 मोठे चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आणि 2 चमचे इतकं बटर टाकून घेतलेलं आहे, म्हणजेच लोणी. छान वितळल्यानंतर तयार करून घेतलेलं पावडर मसाल्याचं मिश्रण यामध्ये टाकून एखाद मिनटं परतून घ्यायचं आहे. सोबतच तयार करून घेतलेली जे ग्रेव्ही आहे ते सुद्धा टाकून घ्यायचं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि 1-2 मिनटं याला छान शिजवून घ्यायचं आहे. सोबतच यामध्ये टाकत आहे एक अर्धा ग्लास इतकं पाणी आणि त्याचबरोबर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. तर या ठिकाणी आपल्याला एखाद मिनटं छान शिजवून घेतल्यानंतर यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे. तर तुम्हाला भाजीची ग्रेव्ही कितपत पातळ आणि दाटसर आवडते त्यानुसार पाणी टाकायचं आहे. ठिकाणी 1.5 ग्लास इतकं पाणी मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतलेलं आहे आणि सोबतच चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि त्याचबरोबर यामध्ये टाकत आहे मॅश करून घेतलेलं पनीर. सुरुवातीला जे आपण वाटीमध्ये काढून ठेवलेलं होतं ते यामध्ये टाकून घेतलेले आहे, म्हणजे ग्रेव्हीचा स्वादसुद्धा मस्त येतो. त्याचबरोबर 2 चमचे इतकं कसुरी मेथी हातावर क्रश करून टाकलेलं आहे आणि त्याचबरोबर पनीर मसाला इथे मी 2 चमचे इतकं टाकून घेतलेलं आहे. जर इथं पनीर मसाला टाकायचा नसेल तर तुम्ही काळा मसाला, गरम मसाला हे टाकू शकता. तर इथे 2 मिनटं आपल्याला भाजी शिजवून घ्यायचं आहे आणि इथे आपली भाजीचं जे ग्रेव्ही आहे ते तयार झालेली आहे. सर्व करते वेळेस प्लेटमध्ये या पद्धतीने ग्रेव्ही टाकायचं, त्यानंतर तळून घेतलेले जे पनीरचे क्यूब आहेत ते या पद्धतीने सर्व करायचं. वरतून थोडंसं आपल्याला क्रीम टाकून घ्यायचं आहे किंवा दुधावरची साय छान असं फेटून टाकायचं आहे. तर दिसायलाही मस्त, हॉटेलमध्ये ज्या पद्धतीने सर्व करतो त्या पद्धतीने दिसतो. आणि त्याचबरोबर थोडंसं जे आपण मॅश करून घेतलेलं पनीर होतं ते सुद्धा टाकून घेत आहे. मस्त दिसायला अगदी हॉटेलसारखी डिश दिसते. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. अशाच मस्त नवनवीन रेसिपीजमध्ये भेट देऊया, तोपर्यंत नमस्कार.